चालतं, हे सगळं नॅचरल आहे, याला कोणी करता नाहीये, हे सगळं आपोआप चालतं. आपोआप त्या ठिकाणी पाण्याची बाष्पीभवन होतंय, समुद्राची काय होते उष्णतेनं वाफ होते, त्या वाफाचे ढग होतात, त्या ढगाला थंड हवा लागली काय होतो, पाऊस होतो. हे आपोआप होतं म्हणले नॅचरली, याला ईश्वर कुठं करताय? म्हणलं शक्ती. मग ते उदाहरण देऊन सांगतात. आता आपल्या इथं गुळ, नवसागर आणि पाणी काय होतंय? मग कशी गप्प बसले. काय होते? दारू होते त्याची दारू. मग ती जी शक् त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ती आपोआप पदार्थामध्ये शक्ती आहे, ईश्वर शक्ती काही करत नाही. उदाहरण देतात ते लय भारी. पण त्यांचा त्याचा जो मुलगा होता, त्या जरा कॉम्रेड माइंडचा तो माणूस, त्याचा मुलगा जो सज्जन होता, भागवत कथा कीर्तन श्रवण करणारा होता, त्यांनी सांगितलं बापा तुम्ही जे बोलतात तसं नाहीये, हे नॅचरली नाहीये, त्याला बनवणार. ए मूर्ख आहेस का, गप्प बस म्हणले, गप्प बस म्हणले, तू असं काही बोलू नकोस, तिकडं करू नको. <laughs> बरं राहू दे राहू दे, झोप येईल त्यांना, राहू दे राहू दे. असो, हे आपोआप होत आहे असं त्यांनी सांगितलं. बरं, एक दिवस काय केलं त्या मुलांनी, एका कागद चित्र काढलं, सुंदर चित्र, आणि त्याच्यामध्ये रंग भरले. आणि वडील ऑफिसमधून आल्यानंतर जिथं बसायचे त्या टेबलवर त्यांनी तो कागद काय ठेवला, कागद ठेवला. आणि कागद ठेवल्यानंतर ते चित्र ठेवल्यानंतर वडील आले, फ्रेश झाले आणि कॉफी घेण्याकरता त्या खुर्चीवर चेअर बसले आणि त्या टेबलवर लक्ष गेलं. अरे म्हणले, ए काय सुंदर चित्र आहे, म्हणले कुणी काढलं? हा, ते पोरग म्हणले पप्पा आपोआप झालं. म्हणले आपोआप कसं काय होईल म्हणले. नाही नाही म्हणले, पेन्सिल उठली आपोआप, तिनं स्केच केलं, पुन्हा रंग उठले, ब्रश उठले, तिनं रंग भरले, आपोआप झालं म्हणले. म्हणले मला काय उल्लू समजतो का म्हणले? अरे ज्या अर्थी हे सुंदर चित्र दिसतंय त्या अर्थी त्याला कोणीतरी करता. म्हणले पप्पा नीट बोला, एवढं सुंदर चित्र काढण्याकरता जर करता लागत असेल तर या विराट ब्रह्मांडाला याचं भरण पोषण करण्याकरता ईश्वर नाहीये. अहो तुम्हा आम्हाला काय, एक दिवस भगवान परमात्मा बसले होते जेवायला, पण जरा बसताना असं ते डोळे झाकले, पाच मिनिटं जरा लेट झाले. रुक्मिणी माता म्हणली अहो इतकं उशीर का केलं, पाच मिनिटं तुम्ही डोळे झाकून. नाही म्हणले, या विश्वातल्या सगळ्या चराचराचं पोट भरल्याशिवाय मी जेवत. बघा, पण बायकोला ना सगळ्यांवर विश्वास असतो पण नवऱ्यावर, बरोबर आहे ना? अख्ख्या सगळ्या जगावर विश्वास आहे पण नवऱ्यावर विश्वास नसतो ना. ती म्हणली हा मिश्किलपणानं हसली जरा ती. देव म्हणले बर बर बर. तिनं काय केलं, हळूच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिनं दोन मुंगळे घेतले, मुंगळे, आणि ते एका डबीमध्ये टाकले. त्या डबीचं झाकण बंद केलं, ती एका पेटीत ठेवली, ती पेटी एका संदूकमध्ये घेतली, ते संदूक एका मोठ्या पेटाऱ्यामध्ये ठेवली आणि त्या पेटाऱ्याला कुलूप लावलं तिनं. आणि मग दुसऱ्या दिवशी देव जेवायला बसले, बसले संग लगेच जेवायला बसले. हसली ती, मला कळलं तुमचं सगळ्यांचं भरण पोषण करता, पण म्हणले ह्यांच्याबद्दल काय बघावं, आपलं जाऊन गपचूप बघावं म्हणले. ती तशीच ज्या वाढता वाढता तशीच उठली रुक्मिणी, पुढं गेली, तिनं तो पेटारा उघडला, पेटी पेटाऱ्यातली संदूक काढली, त्या संदुकातली छोटी पेटी काढली, त्या पेटीतली छोटी डबी काढली आणि बघितलं तर दोन अक्षता ते तिला खायला ते दोन्ही मुंगळ्यांना मिळाले होते. अगं बाई हे कसे कधी आले म्हणून मागे येऊन बघणार तेवढ्यात भगवान परमात्मा म्हणले काय बघतेस? काय नाही म्हणले, हे कधी आले? अगं म्हणले तू जेव्हा पाहत होतीस तेव्हा हळूच तुझ्या त्या कपाळाला लागलेल्या अक्षता मी कधी ढकलल्या होत्या म्हणले.